नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फॉर्च्युनरचं भव्यदिव्य मैदान उद्या संपन्न होते, श्रीनाथ केसरी मैदान. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो, आदतचे गट क्रमांक 1 ते गट क्रमांक 55 परत काढून झालेत आणि दुसाचे एक दुसरा एक बैल मित्रांनो आता काढत आहेत. तर आदतचे मित्रांनो काही टॉप नंदींचे गट बघूया. पिंटू शेठ मोडक वडकी आणि राहुलभाई पाटील यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक 11मध्ये, गट क्रमांक 26मध्ये आणि गट क्रमांक 38मध्ये देखील मित्रांनो चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला कॉकटेल आणि सर्जा 1001 हा एक पायरा उद्या पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर जगदीश बापू शिंदे यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 8वरती. याच्यामध्ये सोन्या 2211 किंवा पिस्टन 2211 हे नंदी मित्रांनो आपला पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर अमित शेठ बादले यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 3वरती. तर गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 3वरती दुसरी चिठ्ठी आहे. या गटात आपल्याला चिमण्या किंवा वादळ पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर शाकीरबाईंच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8वरती. त्यांच्या दावणीतील कोणता तरी नंदी आपला या गटात पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर देवाभाईसुद्धा मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी सज्ज झाला आहे. गट क्रमांक 37मध्ये तास क्रमांक 10वरती आदतमध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर रायफल 81 81च्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6वरती आदतमध्ये चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर विठ्ठल नानांच्या नावाने 3 चिठ्ठ्या आहेत आणि अजय शेठच्या नावाने गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 6 दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 20मध्ये, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 27मध्ये. त्याच्यानंतर संतोष शेठ तोडकर यांच्या साईच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 26मध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, ह्या आहेत काही टॉप नंदींचे गट. तसेच घाणांच्या बाब्याच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8वरती. या गटात आपला घाणांचा बाब्या पळताना दिसेल. आणि मित्रांनो, बकासूर आणि चिमण्या जो आदत जो दुसरा एक दुसरा एक बैलचे मित्रांनो आता लॉट चालू झाले. त्याच्यामध्ये गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7वरती चिमण्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. तर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8वरती मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावाने चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, या गटात आपल्याला एक मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटू शकते किंवा हे नंदी दुसऱ्या गटात देखील पळताना दिसू शकतात. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.